नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. नवरात्र सुरू आहे तर सर्वात आधी नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीत आपण घरोघरी घट बसवतो, कुलदेवीची सेवा ह्या नऊ दिवसात होते आपल्याकडून. तर जास्तीत जास्त सेवा आपल्याला कशी करता यावी याकडेच आपलं लक्ष केंद्रित असतं. तर देवीची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पारायण. तर हे पाठ कसे करावे, काय याचे महत्त्व आहे, काय नियम आहेत, तर तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. दुर्गा सप्तशतीचे तेरा अध्याय आहेत, त्यात एकूण सातशे श्लोक आहेत. हे सातशे श्लोक तीन भागात विभागलेले आहेत. दुर्गासप्तशती हा असा ग्रंथ आहे ज्यामध्ये महिषासूर नावाच्या राक्षसावर दुर्गा देवीच्या विजयाचे वर्णन केलेले आहे. दुर्गासप्तशती हा असा स्तोत्र ज्याच्या प्रत्येक मंत्र प्रभावी परिणाम देणारा आहे. सप्तशतीचा पाठ हा कल्याणकारी कवचासारखा आहे. नवरात्रीच्या या शुभ दिवसांमध्ये आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ केले तर त्याचे अत्यंत फलदायी आणि हितकारक असे परिणाम आपल्याला बघायला मिळतात आणि ते खूप शुभ मानलं जातं. दुर्गासप्तशती हा ग्रंथ असा आहे ज्यामध्ये महिषासूर नावाच्या राक्षसावर दुर्गादेवीच्या विजयाचे वर्णन केलेले आहे. देवीची सेवा, देवीच्या उपासनेसाठी भरपूर मंत्र आहेत, अनेक स्तोत्र आहेत. तर ह्या प्रकारे आपण देवीची सेवा करू शकतो. परंतु सर्वात मान्यताप्राप्त आणि अचूक स्तोत्र म्हणजे दुर्गासप्तशती. मार्कंडेय ऋषींनी त्यांची रचना केलेली होती. यातील प्रत्येक श्लोक हा एक महान मंत्र आहे. दुर्गासप्तशती ही तर महत्त्वाची आणि उच्च कोटीची आई कुलदेवीची सेवा आहेच, पण आपल्याला काही कारणानिमित्त ही जर जमत नसेल किंवा मनात असूनही एखाद्याला ही सेवा करायची होत नाही काही कारणानिमित्त, तर त्यांनी आपल्या इच्छेनुसार एखादा मंत्र म्हणावा. तोच मंत्र आपण ह्या नऊ दिवसामध्ये नवरात्रीमध्ये त्याच मंत्राचा जप करू शकतो. किमान तीन वेळा या मंत्राचा किंवा नऊ दिवस या मंत्राचा सतत जप आपण करायला हवा. नऊ माळी किंवा तीन माळी, पाच माळी असा जप आपण करायला पाहिजे. कोणताही मंत्र तुम्ही निवडू शकता, नवार्णव मंत्र निवडू शकता. सगळ्यात कल्याणकारी मंत्र म्हणजे सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र पण तुम्ही म्हणू शकता. ज्यांना दुर्गासप्तशती पाठ करणे जमत नसेल त्यांनी दररोज मंत्र जाप करायचा आहे. तर सप्तशतीचा पाठ आपण कधीही करू शकतो, परंतु नवरात्रीच्या वेळी ते पाठ करणे अत्यंत शुभदायी मानलेले आहे. देवीच्या समोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे, त्याला लाल फुले अर्पण करायची आहे. यानंतर आपल्याला रोज त्यासमोर बसून नियमितपणे आपल्याला दुर्गासप्तशती पाठ करायचा आहे. दुर्गासप्तशती पाठाचे काही नियम आहेत. खूप असे अवघड नियम काहीच नाही, साधे सोपे नियम आहेत. ते नियम पाळून आपण दुर्गा सप्तशतीचे ह्या नऊ दिवसामध्ये पाठ करू शकतो.
सर्वात पहिल्यांदा आपल्याला शुचिर्भूत होऊन एकाग्र चित्ताने सप्तशतीचे पाठ करायचे आहेत. पाठ करत असताना, वाचन करत असताना आपल्याला काळे कपडे वर्ज्य करायचे आहे. शक्यतो तुम्ही लाल कपडे घालूनच, लाल वस्त्र अंगावर परिधान करूनच तुम्ही सप्तशती पारायणाला बसा. बसताना आसन घ्यायचं आहे. प्रत्येक स्तोत्राचा पाठ हा मानसिक न करता वाचिक असला पाहिजे. म्हणजे वाचताना आपलं विचार, आपल्या मनात एक वेगळाच विचार चालू आहे आणि आपण फक्त बडबड करतोय, तर आपण काय वाचतोय, काय म्हणतोय ह्याकडे आपलं पूर्णपणे लक्ष असायला पाहिजे. प्रत्येक शब्दावर, प्रत्येक ओळीवर आपलं लक्ष असलं पाहिजे. मोठमोठ्याने ओरडून व उतावळेपणाने पाठ वाचायचा नाही. पटपट आपण पाठ कधी संपतोय ह्या हेतूने आपल्याला हे वाचायचं नाही आहे. शांत मनाने वाचायचं आहे आणि मोठमोठ्याने वाचायचं नाही. फक्त आपल्याला आपला आवाज ऐकू यावा या पद्धतीने आपल्याला वाचायचं आहे. आणि चुकीचे उच्चार आपल्या तोंडून उच्चार होणार नाहीत याकडे लक्ष द्यायचं आहे. ग्रंथामध्ये इति, वद, अध्याय समाप्त अशा प्रकारचे शब्द आहेत, तर ते शब्द आपण ग्रंथ वाचताना वाचायचे नाहीत, ते शब्द वर्ज्य करायचे आहेत. ग्रंथ वाचन झाल्यानंतरच जेवण करायचं आहे. नऊ दिवस आपण उपवास करतो तर जेवणाचा काही संबंध येतच नाही. जो काही आपण फराळ करणार आहे तर तो ग्रंथ वाचन झाल्यानंतरच करायचा आहे. चहा, कॉफी वगैरे तुम्ही घेऊन किंवा पाणी घेऊन तुम्ही वाचनाला बसू शकता. तर घरामध्ये शांतता ठेवायची आहे. घरामध्ये भांडण, किरकिर, मोठ्याने ओरडणे, दंगा हे अजिबात नसायला पाहिजे. घरामध्ये जेवढं आपल्याला घर शांत ठेवता येईल तेवढं आपल्याला घर शांत ठेवायचं आहे. अख-, अखंड नऊ दिवस दिवा तेवत राहिला पाहिजे याकडे लक्ष द्यायचं आहे. या नऊ दिवसामध्ये परान्न घ्यायचं नाही. जर तुम्ही एक वेळ जेवण करून उपवास करत असाल तर परान्न घ्यायचं नाही आणि यथाशक्ती तुम्हाला जसं जमत असेल तशा प्रकारे तुम्ही उपवास करून हे पाठ करू शकता. उपवास हा करायलाच पाहिजे असं काही नाही. देवीची सेवा ही आपल्या हातून घडायला पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे. तर आपल्या म-, शरीराने जेवढं झेपत असेल तर तेवढं करून तुम्ही हे पाठ नक्की करा. देवीचं कुंकुमार्चन करा श्रीयंत्रावर. प्रत्येक विभागात प्रत्येक प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने देवीचं कुलाचार केलं जातं आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने देवीची घटस्थापना पण केली जाते. तर आमच्याही घरी वेगळ्या पद्धतीने घटस्थापना होते. तर प्रत्येकाच्या घरी घरामध्ये कुलदेवीची स्थापना होते. तर माझ्या घरी तसं होत नाही. आम्हा सगळ्यांची, आमचा जो परिवार आहे त्या सगळ्यांची मिळून एकाच जागी देवीचं घट भरलं जातं. घरामध्ये घट आम्ही भ-, भरत नाही. जो आमचा मंदिर आहे तर मंदिराच्या अलीकडच्याच साईडला आम्ही देवीसाठी असं डेकोरेट वगैरे करतो आणि तिथे देवीला स्थापन करतो आणि तिथे देवीच्या समोर आम्ही घट भरतो.
तर आत्ता ही माझी मुलगी जी आहे ते दुर्गा सप्तशतीचे पाठ करत आहे आणि तिच्यानंतर मीही बसणार आहे. पण ही बसली आहे तर म्हटलं चला हिचाच व्हिडिओ आज बनवूया. तर हिला पण कुलदेवीची सेवा करण्यासाठी खूप आवडतं. तर मी करणार होते तर ही म्हटली की मम्मी मी पण करणार आहे. तर मी घरामध्ये फक्त अखंड दिवा तेवढा तेवत ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता घरामध्ये मी घट स्थापन केलेला नाही आहे. तर घटस्थापन आम्ही घरामध्ये करत नाही. तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेनच की आम्ही कशा पद्धतीने नवरात्र साजरी करतो. तर सगळ्यांना माझी विनंती आहे की ह्या नऊ दिवसामध्ये सगळ्यांनी दुर्गा सप्तशतीचे पाठ करावे. देवी आईचा तुम्हा सगळ्यांवर भरपूर तिची कृपा असू दे, तिची कृपादृष्टी तुमच्यावर राहू दे, हीच तिच्या चरणी प्रार्थना करते. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.